हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. हे बघा, आयुष्यात आपले प्रत्येकाला कामातनं निवृत्ती, रिटायरमेंट हे असतेच. ह्याला मी आपल्या आयुष्यातलं third phase म्हणेन. पहिलं आपण शिक्षण घेतो वगैरे तो काळ, दुसरा आपण नोकरी करतो, मिळवत असतो तो काळ, आणि तिसरं फेस म्हणजे किंवा टप्पा म्हणजे आपले निवृत्तीनंतरचा काळ. आता निवृत्तीचा काळ प्रत्येकाचा सारखा नसतो. मी बघितलेला आहे म्हणून सांगते. कोणाचा खूप सुंदर असतो, कोणाचं ओके जे सर्वायविंग म्हणतात, कोणाचं अयो नको बाई, कधी एकदा देव येऊन बोलावतो असं झाले असं म्हणतात. मग आपण हे निवृत्तीसाठी किंवा रिटायरमेंटची तयारी करायची का? तयारी करायची म्हणजे तुम्ही म्हणाल हो आम्ही पैसे ठेवलेत की फायनान्शियल तयारी आहे, बरोबर आहे, ती करायची आहे. त्याच्याशिवाय आपण सायकोलॉजिकली तयारी करायला पाहिजे का? पाहिजे का म्हणजे कितीतरी लोकांना मी बघितले, नोकरी करताना एकदम स्मार्ट छान होते आणि रिटायर झाल्यावर का नाही ते एकदम डिप्रेस्ड आहे, ते एकटं एकटं वाटते त्यांना, खूप नकोसं झाले असं म्हणतात. ह्याला खूप कारणं पण आहेत. आधी थोडक्यात ती कारणं सांगूया, मग आपण हे सगळ्यातनं बाहेर पडून आपलं तिसरं फेस कसं छानपैकी नवीन चालू करायचं ह्याच्याबद्दल बोलूया. आता असं डिप्रेस्ड वाटते, एकटं एकटं वाटते, ह्याचं काय कारणं आहेत? एक म्हणजे आपण ॲक्टिव्ह नसतो, सक्रिय नसतो. लोकांना वाटते आता कोणी मला विचारत नाही. आमचे एक ओळखीचे सर होते बरं का, आता नाही आहेत ते. ते कधीतरी भेटायला गेल्या वेळा मला म्हणाले, अगो बरं झालं बघ भेटायला आलीस, हल्ली कोणी मला भेटायला येत नाही. कोणी आलं तरी त्यांचे मुलाचं नाव म्हणाले, अशोक आहे का, अपर्णा आहे का, त्यांना विचारतात. माझ्याशी कोणी बोलायला भेटायला येत नाही. मला त्यांचे बोलण्यातनं त्यांचं दुःख जाणवलं.
आणि ते का नाही, अशा वेळी एकटं पडलं की आणि वाटते, एकाला दोघंही असली तर एवढं होत नाही आहे. एकटं पडलं की त्या माणसांचं आणि खूप दुःख असते. आणि एक आमचे ओळखीचे सर होते, ते पण रिटायर झाल्यावर असंच कसं आहेत तो सर विचार, काय म्हणायचं हो, आहे म्हणजे जीव आहे म्हणून आहे, कोण विचारणार आहे का नाही. सगळी मुलं सुना सगळे होते बरं का. हे ह्यांचं काय काम होतं म्हणून बाहेर गेले, 1:30-2ला घरी आले तरी कोणी बाबा जेवलात का, वाढू का, हे सुद्धा एकही सून विचारत नव्हती. हे बांधलेले घरातच मोठं घर बांधलेलं आहे, राहिलेत, ह्यांची बायको नाही म्हटल्यावर कोणीही विचारणार नाही म्हणाले. माझं मी मग आज जाऊन बघतो काय आहे तर वाढून घेतो आणि खातो, का जगतोय म्हणजे पाहिजे की, म्हणजे एवढी दयनीय स्थिती होते. काही लोक तर म्हणाले आम्ही जे काही ताटात वाढून देते सून तेवढं खातो, बाकी काही मागत नाही. एक गृहस्थ तर म्हणाले त्यांना तरी बेडरूममध्येच त्यांचे जेवतात म्हणे, ते सून ताट वाढून देतीये, ते म्हणाले माझ्या कॉटवर मी पेपर टाकतो, त्याच्यावर ताट ठेवतो, जेवतो, जेवण झालं की ताट बाहेर नेऊन ठेवून हात धुवून येतो. खूप वाईट वाटलं मला. आणि पुरुषांचं जरा मला वाटतं अवघड होते, बायका कसं आपण आत जातो करतो सगळं, त्यामुळे जरा आपलं वेगळं पडत असावं असं मला वाटते. आता हे सगळं होत असताना आपण मग कसं आपल्याला ठेवायचं ह्याच्याबद्दल हे महत्त्वाचं आहे. हे पहिलं आपण आपलं हेल्थ चांगलं ठेवून घ्यायला पाहिजे, आरोग्य. का म्हणजे हल्ली आपल्याला माहीत आहे औषधं पाणी, त्यामुळे सगळ्यांचं जीवन हे वाढलेलं आहे. रिटायरमेंटनंतर 30 वर्ष तरी हल्ली माणूस जगतोय, विचार करा. 90पर्यंत म्हणजे जनरली 30 वर्ष तरी जगत असतो. ते आपली मनाची तयारी ठेवायला पाहिजे आणि आनंदी म्हणा, खुशीत राहायला पाहिजे. आता आनंदी खुशी म्हणजे काय, फक्त TV बघितला, हां, हे केलं की झालं का? नाही आहे. आपल्याला आनंद म्हणा किंवा हे मला वाटते वस्तूंमध्ये मिळत नाही, आपल्या मनात असते. तर त्यामुळे आपण आपलं रुटीन life व्यवस्थित ठेवायला पाहिजे. आपलं आरोग्य व्यवस्थित राहायला पाहिजे. ते आपलं रुटीन life म्हणजे सकाळी कितीला उठायचं. नोकरीला असताना आपण कसं ठराविक वेळेला उठणं, आवरणं, जाणं, येणं सगळं होतं. आता रिटायर झाल्यावर आता काय कधी उठला तरी चालतंय असं आहे का? नाही. आपण आपला दिनक्रम व्यवस्थित आखून घ्यायला पाहिजे आणि व्यवस्थितपणे राहायला पाहिजे. दुसरं, बरेच लोकांना असं वाटते आता माझा काही उपयोग नाही आहे, मला काहीच व्हॅल्यू नाही आहे, आयडेंटिटी नाही आहे. हे का वाटते बघा. आता आपण नोकरी करताना काय आपण म्हणतो, हां मी लेक्चरर होतो, मी शिक्षिका होते, मी बँकेत आहे. आपण रिटायर झाल्यावर ती आपली ओळख जाते का नाही? हां, त्यामुळे बरेच लोकांना वाटते आता असून उपयोग काय आहे माझा. हां, त्यामुळे हे पण आपण बिलकुल आणायचं नाही. त्याच्यासाठी आपण काहीतरी नवीन बिझी राहायला मार्ग शोधायचा, बिझी राहायला मार्ग शोधायचा. काही करा. कितीतरी लोक बघितलेत मी, रिटायर झालेत पण योगा शिकवतात आणि कोणी गाणं शिकवतात, कोणी गाणं शिकते पण. तसं काहीतरी बिझी राहायचं. तुम्हाला जर्मन भाषा येते का नाही? जर्मन शिकवा. असं काहीतरी जीवनात पर्पस आपण शोधायला पाहिजे. No doubt trial and error method करा तुम्ही. बिझी राहायला आपण काय करायचं, एकदम म्हणजे हात घातलेला लगेच जाईल, सरळ होईल असं नाही आहे. का म्हणजे आपल्याला फ्रीडम पण पाहिजे, सगळं पाहिजे. त्यामुळे आपल्याला बिझी राहायला काही लोक मी बघितलेत रिटायर झाले तरी ते कुठेतरी ट्रॅव्हल कंपनीत म्हणा, कुठे क्लार्क म्हणून, कुठे कॅशर म्हणून काम करतात. ओके, तुमची तयारी असली पूर्ण वेळ काम करायची, करा, नो प्रॉब्लेम. पण सगळ्यांनाच असं नको वाटते, बंधन नको वाटते. माझे स्वतःवरनं मी सांगते, मला रिटायर झाल्यावर मला आता बंधन नको, माझं मी करीन, मी बिझी राहीन, पण अमुक वेळेला. त्यामुळे एका 5-6 वर्षापूर्वी माझ्या विद्यार्थिनींनी बऱ्याच मागे लागल्या होत्या, आमचे मुलांसाठी इंग्लिश ग्रामर वगैरे शिकवायला ऑनलाईन क्लास घ्या मॅडम म्हणून. मी चालू केला. जेव्हा विद्यार्थी पण 100च्या वर विद्यार्थी होते पहिल्या बॅचला बघा. पण तर कसा ठरलेल्या वेळेला 6 ते 7ला घ्यायचा, म्हणजे मी 6ला बसायला पाहिजे. कुठे त्या दिवशी मला जाणं असलं की कॅन्सल करायला पाहिजे, जाता येत नाही. त्यामुळे मी एक महिना घेतला आणि म्हटलं आता मी ऑनलाईन क्लास घेणार नाही, म्हणजे मला बंधन नको आहे. मग एक थोडे वर्षाने, एक वर्ष दीड वर्षापूर्वी मला वाटलं ओके, व्हिडिओ ते कसं हे माझ्या हातात आहे, कधी मला सवड असताना मी घालणार करून, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही बघणार, त्यामुळे हे ठीक आहे. म्हणून मी असं आपल्याला कुठल्या टाईपचं पाहिजे तर आपण चूज करायला पाहिजे. म्हणजे मला आता कुठल्या प्रकारचं बंधन नको आहे, अमुक वेळेला या, अमुक वेळेला घ्या, नाही, मला नाही तर चालणार. I want to be a free bird. आयुष्यभर आपण व्यवस्थितपणे वागलो, सगळं काही केलं, त्यामुळे आत्ता माझं मला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे. मग मला हा मार्ग खूप चांगला वाटला. असं तुम्ही काही ट्रायल अँड एरर मेथड करा. आणि एक मात्र खूप महत्त्वाचं आहे, हे आपलं फायनल फेस आहे, third phase आणि हे फायनल फेस आहे. त्यामुळे कुठलंही काम करताना सेवा हे भावनेनं करायला पाहिजे. का म्हणजे आपण आधी खूप केलेलं आहे, मिळवले भरपूर, घरदार सगळं केले, आत्ता आपण हे सेवा म्हणून सेवेची भावना असायला पाहिजे. कुठलंही काम केलं तरी सर्व्हिस, आणि त्यामुळे हे एक मिनिंगफुल ऑक्युपेशनसुद्धा होऊ शकते. ह्याच्याशिवाय मी माझे मित्र मैत्रिणींना सांगीन आणि एक आपण लेट एजमध्ये काय फॉलो करायला पाहिजे, एक म्हणजे कमी बोलायला पाहिजे. अगदी कोणी विचारलं तरच सांगायचं, मुलांना सुद्धा विचारल्याशिवाय सांगायचं नाही. आणि जे बोलतो तर गोड बोलायचं आणि राग राग करायचं नाही. काही करू देत, राग करायचं नाही, कोणाचीही निंदा करायची नाही. कौतुक होत असलं तर कौतुक करायचं आणि निंदा मात्र बिलकुल करायची नाही. ह्याच्याशिवाय आणि एक मी तुम्हाला अगदी सिक्रेट सांगते, आपण यंग राहायला पाहिजे ते मला वाटते. आपल्या बरोबरीचे आपले मित्रमैत्रिणी असतात, आपल्यापेक्षा मोठेही असतात, पण आपल्यापेक्षा यंगस्टर्सांची मैत्री जास्त करायची. यंगस्टर्स आपले मित्र असले का नाही मित्रमैत्रिणी काही आपण आणि यंग राहतो. माझा अनुभवाचा आहे, मी बरेच वेळेला यंगस्टर्स बरोबर मिक्स होते, बोलते, आम्ही अगदी मस्त वेळ घालवतो. त्यामुळे मला वाटते मी यंगस्टर्स बरोबर मिक्स होते तेवढी मी मनानं पण यंग राहते. त्यामुळे ह्याच्यामुळे आपलं हे third phase of life का म्हणजे पहिलं म्हटलं मी शिक्षण, दुसरं आपण नोकरी करत होतो तर रिटायरमेंट नंतरच्याला मी third phase म्हणते. हे third phase आपलं अगदी सुखाचं आणि समाधानाचं जाते. Have a good day.